मित्रांनो नमस्कार, शुभ दीपावली. या दीपावलीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी प्रशांत गुरव konkani Ghar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, दीपावलीच्या शुभमुहूर्तावर तुमच्यासाठी सुंदर असा पूर्ण सपाट असलेला टेबल असलेला प्लॉट मी घेऊन आलो आहे. सदरचा प्लॉट हा आपण 42 एकर असून पूर्ण सपाट मैदान आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. आणि इथून जर मुंबई गोवा हायवेचा विचार केला तर या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे तर तो फक्त 4 किलोमीटर अंतरावरती आहे. सदर प्लॉटमध्ये आपणाला डांबरी रस्त्यापासून मालक 100 मीटरचा रस्ता हा 20 फुटाचा स्वतः देणार आहेत. त्याचं संमतीपत्र आपणाला करून ते देणार आहेत. या प्लॉटला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाण्याची उत्तम सोय या प्लॉटला होऊ शकते. तसेच आपण या प्लॉटमध्ये आंबा प्लांटेशन, काजू प्लांटेशन मुख्यतः करू शकतो. तसेच हा प्लॉट 40 एकर प्लस असल्यामुळे तुम्ही हा ग्रुपमध्ये पण घेऊ शकता आणि यामध्ये स्वतःचे 5 एकर, 10 एकर अशी छोटे मोठे फार्म हाऊसही बनवू शकता. तसेच वाडी वस्तीपासून हा प्लॉटही 500 मीटरच्या अंतरावरती आपल्याला पाहायला मिळतो. सुंदर असा सपाट असलेला प्लॉट या ठिकाणावरून लांजा बाजारपेठचा विचार केला तर ते 10 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. या भागामध्ये पाहिलं तर आपल्याला आंबा बागायत, काजू बागायत हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि ह्या ठिकाणी आंबाही लवकर होतो, काजूही लवकर होतो आणि मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न आपल्याला इथे मिळू शकते. तर हा प्लॉट तुम्ही नक्की व्हिजिट करा, व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून खरेदी करा. हा प्लॉट रिसेल असल्यामुळे तो वर्ग 1चा आहे आणि आपण सहजरित्या आपल्या नावावर करू शकतो. या सुंदर प्लॉटची किंमत प्रति एकर 4.5 लाख रुपये मालकांनी सांगितली आहे. एक दोन एक दोन एकरचे जर फार्म हाऊस टाईप बनवून आपणाला इथे जर सेलिंग करायचं असेल तर तीही संकल्पना तुम्ही इथे राबवू शकता. जर तुम्हाला मोठा प्लॉट पाहिजे असेल आणि पूर्ण सपाट टेबल प्लॉट पाहिजे असेल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे. तुम्ही नक्की या प्लॉटला येऊन व्हिजिट करा. तसेच आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचे konkani Ghar हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळून जातील. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या सुंदर कोकणातील जमिनीबद्दल माहिती मिळेल आणि तेही असे सुंदर प्लॉट परचेस करू शकतील. तसेच मित्रांनो, अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या konkani Ghar या यूट्यूब चॅनलला पुन्हा भेट द्या, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. तर आम्ही अशा सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.